ठाणे जिल्ह्यातील मुंब्र्यातील समीर ज्ञानप्रसारक विश्वस्त निधी संचालित ज्ञानदीप विद्यामंदिर मराठी माध्यम व ज्ञानदीप कॉन्व्हेंट स्कूल इंग्रजी माध्यम शाळेत दिंडी सोहळ्याच्या रूपाने अवधी पंढरीचं चक्क दर्शन झालेलं चित्र पाहायला मिळालं. सदर कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष सतीश चंद्रकांत देसाई तसेच संस्थेचे सचिव समीर चंद्रकांत देसाई यांच्यासह संस्थेच्या उपाध्यक्षा शिवानी सतीश देसाई, संस्थेच्या खजिनदार प्रवीणा समीर देसाई यांच्या हस्ते विठुरायाचे पूजन करून पालखी सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक वासुदेव बराटे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माधवी कदम आदी शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक सदस्य, माजी विद्यार्थी उपस्थित होते. फुलांनी सजवलेल्या माऊलीच्या पालखीची ढोल ताशा व लेझिमच्या गजरात भव्यदिव्य स्वरूपात ही शाळेची मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी महिलांनी आणि नागरिकांनी पालखीचे पूजन करून विठुरायाचे दर्शन घेतले. या दिंडी सोहळ्यात शाळेतील विद्यार्थी, वारकरी पारंपरिक वेशभूषेत विद्यार्थ्यांसह नागरिक देखील सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी वृक्ष संवर्धन, पाण्याची बचत आणि स्वच्छतेवर आधारित घोषवाक्यांचे फलक घेऊन जनजागृती केली. त्या अनुषंगाने ज्ञानदीप विद्यामंदिर तसेच ज्ञानदीप कॉन्व्हेंट स्कूलच्या माध्यमातून ही सर्व समस्यांना घेऊन वृक्षदिंडी काढण्यात आली.